Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा जिल्ह्यासाठी पंचेचाळीस हजार चारशे बावीस घरकुलांचं उद्दिष्ट, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. जिल्हा नियोजन समिती व कार्यकारी समितीची आढावा बैठक जिल्हा नियोजन समिती भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, सातारा इथं संपन्न झाली. शासनाच्या शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम जाहीर या आराखड्यानुसार राज्यामध्ये वीस लक्ष घरकुलांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. यानुसार सातारा जिल्ह्यासाठी पंचेचाळीस हजार चारशे बावीस एवढ्या मोठ्या घरकुलांचं उद्दिष्ट प्राप्त झालंय, अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. यामध्ये जावली दोन हजार पाचशे एकोणऐंशी, कराड सहा हजार पाचशे एक्केचाळीस, खंडाळा एक हजार आठशे तेहतीस, खटाव चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, कोरेगाव चार हजार एकशे सेहेचाळीस, महाबळेश्वर एक हजार एकशे अठरा, माण तीन हजार दोनशे चोपन्न, पाटण नऊ हजार दोनशे एकोणऐंशी, फलटण तीन हजार नऊशे अठ्ठावीस, सातारा पाच हजार नऊशे छप्पन्न व वाई दोन हजार एकशे नव्वद असं एकूण पंचेचाळीस हजार चारशे बावीस घरकुलांचं उद्दिष्ट प्राप्त झालंय. घरकुल बांधकामाच्या केंद्र व राज्य पुरस्कृत विविध आवास योजना आहेत. त्यासाठी ग्रामविकास विभाग, पाणी पुरवठा, स्वच्छता विभाग व रोजगार हमी योजना विभाग यांच्या अभिसरणातून साधारण एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस इतकं अनुदान देण्यात येतं. प्राप्त झालेल्या उद्दिष्टानुसार पंचेचाळीस हजार चारशे बावीस घरकुलांना शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत तात्काळ मंजुरी देऊन पहिला हप्ता वितरित करून कामं सुरू करण्याच्या सूचना प्रशासनास दिल्यात. या योजनेस गती देण्यासाठी मागील आठवड्यात पुणे इथं विभाग स्तरावर मी स्वतः आढावा घेतलाय. पुणे जिल्ह्यांनाही सूचना दिल्यात. घरकुलाचा हप्ता वितरित करताना लाभार्थ्यांची कोणतीही आर्थिक पिळवणूक होणार नाही, तसेच अनुचित प्रकार घडणार नाही, यासाठी पंचायत समितीच्या दर्शनी भागात या संदर्भानं फलक लावण्याच्या सूचना दिल्यात. पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजना अंतर्गत भूमिहीन बेघर लाभार्थ्यांना घरकुलांसाठी पाचशे चौरस फूट मर्यादेपर्यंत रुपये एक लाखापर्यंतचं अर्थसहाय्य देण्यात येते. याचा फायदा लाभार्थ्यांनी घ्यावा, असंही आवाहन ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी केलंय. या बैठकीस खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा भोसले, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार नितीन पाटील, आमदार अतुल भोसले, आमदार सचिन पाटील, आमदार मनोज घोरपडे, माजी आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत आसगावकर, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवन संरक्षक आदिती भारद्वाज, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे, महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.